Raigad जिल्ह्यात यापुढे फक्त महायुतीच्या विजयाचा डंका. महायुतीतील रायगड जिल्ह्यातील दोन शक्तिशाली नेत्यांकडून सुतोवाच. पोलादपूर तालुक्यातील लोहारेगण हद्दीमध्ये कोट्यावधी रुपयाच्या विकास कामाचे खासदार तटकरे व आमदार गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. पोलादपूर तालुक्यातील लोहारेगण हद्दीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी भाजप महायुतीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाच्या विकास कामांचे भूमिपूजन खासदार सुनील तटकरे व आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये शुभहस्ते करण्यात आलेले आहे. यावेळी चिंचवाडी सुरबाची वाडी ते वजरवाडी ते तुरंबे खोंडा रस्ता ते दिविल कुंभारवाडा रस्ता दोन कोटी सत्तर लाख रुपये, तर एन एच सहासष्ट ते लोहारे लोहारे खोंडा ते तालुका हद्द रस्ता तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये, तसेच एन एच सहासष्ट ते लोहारे पवा पवारवाडी रस्ता या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले आले. त्यामुळे नागरिकांची अनेक वर्षापासून असलेली रस्त्याची समस्या आता दूर होणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये सगळ्या निवडणुका एकत्रपणे लढायच्या आहेत, सगळे कार्यक्रम एकत्र आपल्याला राबवायचे आहेत. जो प्रोटोकॉल आहे तिन्ही पक्षाच्या, त्या प्रोटोकॉलप्रमाणे कुणाचाही अपमान.
ती कुठल्याही मार्गाची असोत, सभागृह असो, सभामंडप असो, अंतर्गत रस्ते असो, मेन रस्ते असो, प्रधान ग्रामसडकचे असो, मुख्यमंत्री ग्रामसडक असो, जलजीवनच्या योजना असो, छोटे मोठे बंधारे असो किंवा धरण असो. साहेब, आता आपण दोन धरणं छोटी इथं मंजूर केलीत, त्याची काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून जे काय आपल्याला खासदार म्हणून आपल्याला निवडून आणायचे आहेत त्या गीतेना काय बोलू द्या, नाहीतर आणि कोणाला काय बोलू द्या, आपण तिन्ही मंडळींनी एकदा ठरवलं तर तुम्ही त्याची काळजी करायचं कारण नाही आहे असं मला वाटतंय. कारण प्रचंड बहुमताने आपण आपल्या खासदारांना निवडून आणू.
त्यामुळे एक किलोमीटर जो रस्ता त्याच्यातला जो बुडिताखाली जाईल त्या रस्त्याच्या कामाच्या बाबतीमध्ये एक तऱ्हेचं प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलं. ते काम मंजूर आमदारांनी केलं असेल, एखाद्या विशिष्ट वेळेमध्ये ते काम सुरू होणार असेल तर मग आत्तापासूनच त्या रस्त्याचं नियोजन, त्या एक किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं नियोजन थोडासा वळणावळणा रस्ता घेऊन कॅचमेंट एरियाच्या किंवा बुडीत क्षेत्राच्या बाहेर त्याच्यातून कसं करता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी आत्ताचा प्रयत्न त्या ठिकाणी करावेत. त्या कामाच्यासाठी केंद्र सरकारची किंवा त्या यंत्रणेची जी काही मान्यता मिळवायची असेल ती मान्यता खासदार म्हणून माझ्याकडनं शंभर टक्के तुम्हाला मिळवून दिली जाईल असा शब्दसुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. पंचेचाळीस प्लस आणि विधानसभेच्या निवडणुकीवर सुद्धा सव्वा दोनशे प्लस हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. आज रायगड जिल्ह्यामध्ये भरतशेठ सातही आमदार महायुतीचे आहेत, दोन्ही खासदार महायुतीचे आहेत. त्यामुळे आज जसं शंभर टक्के आज आपण आहोत तसंच शंभर टक्के फार मोठ्या फरकाने लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आणायचेच आहेत. या जिद्दीने आपण सगळेजण कामाला लागूया. एवढं.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.